लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
जो काही निंदनीय प्रकार त्या ठिकाणी हिंदू धर्माच्या काही गुरूंवर घडला, ज्या पद्धतीने बांगलादेश या देशामध्ये हिंदू हा अल्पसंख्याक आहे आणि तिथं त्या अल्पसंख्याक या नात्याने त्याला जो दाबण्याचा प्रयत्न केला आणि पूर्णपणे सगळे नियम धाब्यावर बसून ज्या पद्धतीने हिंदूवर अत्याचार चाललेला आहे, या सगळ्यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि राहत्या तालुक्यामध्ये देखील महायुतीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आलेला आहे. अशा प्रकारे कुठल्याही धर्माचं संरक्षण करायचं काम हे केलं जाईल. ज्या ज्या ठिकाणी धर्माच्या नावावर अत्याचार केला जाईल त्या त्या ठिकाणी महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी हा ठामपणे उभा राहून आपली भूमिका स्पष्ट करेल, असं मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं.
केंद्र सरकारला देखील काय मागणी आपली राहणार आहे?
नाही, केंद्र सरकारला आज नम्र विनंती आपण एवढीच करणार आहोत की बांगलादेशचं अस्तित्व हे भारतावर अवलंबून आहे. स्वातंत्र्यापासून तर म्हणजे बांगलादेशचं निर्माण हे भारताने केलं होतं, बांगलादेशचं पूर्ण उपजीविकेचं साधन हे भारतामुळे चालू आहे आणि जर भारतामुळे या गोष्टी बांगलादेशमध्ये सगळ्या मिळत असतील तर त्यांना देखील या गोष्टी अवगत करणं आवश्यक आहे की यापुढे जर हिंदू धर्माच्या कुठल्याही व्यक्तीवर बांगलादेशमध्ये अत्याचार झाला तर भारत यापुढे कुठलीही मदत सरकारच्या माध्यमातून, आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या माध्यमातून होऊ नये, ही आमची विनंती राहील. विरोधकांची संख्या एका बैठकीपुरतच मर्यादित राहिल्यामुळे त्यांना बैठक घेतल्याशिवाय पर्याय नाही. विरोधकांची संख्या मोठी असती तर कदाचित सभाही घेतली असती. शेवटी आज त्यांना त्यांच्या खालचं केडर पळून जाऊ नये, त्यांचे आमदार जाऊ नये, त्यांचे खासदार जाऊ नये, यासाठी एक असं वातावरण तयार करणं आवश्यक वाटतं, जेणे की जे काही उरलेले लोक आहेत ते तरी बरोबर राहावेत.
हा सगळा एक ज्याला म्हणतो रडीचा डाव आहे. यावर अनेक आमचे नेते बोललेले आहेत. ईव्हीएमवर शंका घेणं, आता आम्ही स्वतः काउंटिंगवर उभं होतो, त्या काउंटिंगमध्ये जिथं जिथं आम्हाला अपेक्षित होतं तिथं मतदान पडलं, जिथं अपेक्षा होती तिथं मतदान नाही पडलं. त्यामुळे जनसामान्य माणसाने महायुतीला कौल दिलेला आहे, यापुढेही देत राहणार. आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेलं हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणून या पुढच्या पाच वर्ष काम करायला कटिबद्ध आहे.
काँग्रेस देखील या हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती किंवा बांगलादेशमध्ये होणाऱ्या अत्याचार जे आहेत त्याच्या विरोधात आता कुठेतरी रस्त्यावर उतरताना दिसत आहेत, निवेदनं दिली जात आहेत. काय वाटतं, उशिरा सुचलेलं शहाणपण?
उशिरा सुचलेलं शहाणपण नाहीये, हे मताच्या बेरजेचं राजकारण करायचा प्रयत्न काँग्रेस करतंय. त्यांची भावना हिंदूंबद्दल नाहीच आहे. पण संगमनेरमध्ये झालेला पराभव किंबहुना इतर ठिकाणी झालेला पराभव म्हणजे लोकसभेमध्ये जेव्हा आमचा पराभव झाला, ज्या प्रकारे झाला, ज्या कारणांमुळे झाला, तेव्हा त्या गोष्टी चांगल्या वाटत होत्या. पण लोकसभेमध्ये झालेल्या प्रकारानंतर जो आज विधानसभेमध्ये हिंदू जागा झाला, प्रत्येक ठिकाणी हिंदू समाजाचा प्रत्येक मतदार बाहेर पडला आणि महायुतीच्या बाजूने कौल दिल्यानंतर त्यांना ही जाग आली की आता आपल्याला हिंदूंची पण गरज आहे, ही भावना त्यांच्यामध्ये निर्माण झाली. पण त्यांचे डोळे उशिरा उघडलेत, आता ते दोन्हीकडूनही हुकणार, एवढंच मी सांगतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.